हॅलो, iyatta navvi mami class आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण वास्तव संख्या पाहणार आहोत. वास्तव संख्या या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. त्याच्यापूर्वी त्याचं बेसिक नॉलेज घेणं गरजेचं आहे, कारण नुसतं पाहून आपल्याला एक मार्क चटकन मिळून जातो, हो की नाही? चला तर पाहूया. खंडित अखंडित रूप काही इथं उदाहरण घेते आणि त्याच्यावरून तुम्हाला बघितल्या बघितल्या समजेल हे खंडित आहे की अखंडित आहे. बघा, पहिलं दोन छेद पाच, दुसरं उदाहरण दोन छेद अकरा, तिसरं उदाहरण तेरा छेद पाच, चौथं उदाहरण एकोणतीस छेद सोळा आणि पाचवं उदाहरण आहे सतरा छेद एकशे पंचवीस. आता हे पाहिल्या पाहिल्या आपण ओळखू शकतो का खंडित आहेत की अखंडित आहे? त्याची एक ट्रिक्स देते तुम्हाला. ज्याच्या छेदस्थानी म्हणजेच पाच किंवा दोन असेल, हा झाला अंश, हा झाला छेद, हे तर माहिती आहे ना. अंश आणि छेद मिळून काय तयार होतं आपला अपूर्णांक. त्याच्या छेदस्थानी दोन किंवा पाच असतील, काय सांगितलं मी, दोन किंवा पाच हे अंक असतील, हे अंक असतील तर खंडित, खंडित आणि व अखंडित हे पाहायचंय आपल्याला. अपूर्णांक खंडित आहे की अखंडित आहे? जर दोन किंवा पाच हे अंक असतील, कुठं? छेदस्थानी, हे अंक छेदस्थानी, छेदस्थानी असतील तर असतील तर दोन आणि पाच हे अंक छेदस्थानी असतील तर ते रूप कसं असतं? खंडित. मग बघा, हे बघून सांगता येईल हे काय आहे, खंडित आहे की नाही. अकरा, इथं पाच आहे का, दोन आहे का? नाही, म्हणजे कसं येणार आहे? अखंडित. हे पाच खंडित. आता हे इथं प्रश्न पडतो सोळा. बघा या ठिकाणी आता काय करायचं, एकोणतीस तसंच ठेवायचं. हा कशाचा वर्ग आहे? दोनचा वर्ग गुणिले दोन. ज्या संख्येच्या एकक स्थानी दोनचा किंवा पाचचा वर्ग आणि एखादी संख्या गुणाकारामध्ये येत असेल तरी ते खंडित असतं. दोनचा वर्ग आलाय ना, म्हणून हे काय आलं? खंडित. तुम्ही भागाकार करून पाहू शकता. हे पहा, सतरा एकशे पंचवीस म्हणजे कसं काढायचं, पंचवीस पाचा म्हणजे पाचचा वर्ग गुणिले पाच आलाय ना, म्हणून हे काय आलं?
खंडित. मग सोपं आहे ना खंडित अखंडित ओळखणं? Thank you बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा मामी क्लासला.